काही एक सांगेन ते ऐक, ऐक म्हणतात. ऐका, परमार्थात मनुष्य देहात आल्यावर ऐकण्याचा परमार्थ केला पाहिजे. काल आपण पाहिला करण्याचा परमार्थ, विचाराचा परमार्थ. तर करण्याच्या परमार्थात ऐकण्याच्या परमार्थापर्यंत आलो पाहिजे. ऐकून परमार्थ करायचा, ऐकूनच परमार्थ आहे. श्रवणाचे विषय बैसावे येऊनी, ऐकन श्रवणे कीर्तने झाले ते पावन, सनकादिक जाण परम भक्त. म्हणून ऐकण्याचा परमार्थ करण्याची संधी आपल्याला आलेली. आणि नाथ बाबासारखे शांती ब्रह्म असणारे अवतारी पुरुष, महाविष्णूचा अवतार भानुदासाच्या कुळात झालेला, जगत कल्याणासाठी, तुमच्या आमच्या कल्याणासाठी. आणि त्यांचा ग्रंथ ऐकायची आपल्याला संधी आली, खूप भाग्याचं लक्षण आहे. भाग्याने ही पर्वणी येत असते. महाराज, हातच्या गोष्टी नाहीत. मनुष्य देह भेटणं हातची गोष्ट नाही. त्या मनुष्य देहाला आयुष्य भेटणं हातची गोष्ट नाही. आयुष्य भेटून आरोग्य भेटणं हातची गोष्ट नाही. हातातल्या गोष्टी नाही, त्या पैशानं गोष्टी भेटत नाहीत, त्या बाजारात गोष्टी भेटत नाहीत. मनुष्य देह भेटणं, आयुष्य भेटणं, त्याला आयुष्यासहित मनुष्य देह आणि आरोग्यासहित मनुष्य देह, आणि पुन्हा सर्व इंद्रियानं परिपूर्ण मनुष्य देह. नाही तर काहीला डोळे नाहीत, काहीला कानं नाहीत, काहीला बोलता येत नाही, काहीला बुद्धी नाही, पागल झालेली. ते मनुष्य देह उणाभाव नाही. परिपूर्ण मनुष्य देह भेटणं ही भाग्याची गोष्ट आहे. आपण भाग्यवान आहे, आपल्याला मनुष्य देह भेटला, इतर कुत्र्या डुकराचा नाही भेटला. आणि पुन्हा आयुष्यासहित भेटला, नाही तर मग आयुष्य नसतं भेटलं तर नाही तर पुरून टाकलं असतं माईनं. आयुष्यही म्हणून ठेवलंय, श्वास वाहतोय म्हणून ठेवलंय. आता श्वास बंद पडला तर ठेवीत नाहीत गावात, विल्हेवाट लावते त्याची. 4-5 तास बी बिगर श्वासाचं शरीर ठेवल्या जात नाही गावात. गडबड करा म्हणते, आवरा आवरा. श्वासामुळे ठेवलंय. आणि नुसता श्वास असून बी उपयोग नाही, आरोग्य पाहिजे. आरोग्य जर नसलं तर दवाखान्यात ऍडमिट करावं लागतं. असं प्रवचनाला आणि कीर्तनाला पाठाला येऊन बसता येत नाही, नाही तर गोदाड्यात कणत बसावं लागतं घरी. आपल्याला काय काय आता पाहिलं पाहिजे. आपल्याला आता मनुष्य देह, आयुष्य आणि पुन्हा आरोग्य आहे म्हणून थोडक्यात आले. कान आहेत म्हणून ऐकत आले. नुसते कानच नाहीत तर परमार्थ करण्याची इच्छा आहे, संतावर देवावर भाव आहे म्हणून ऐकायला आलो भागवत. इतकं लागत आहे बॅलन्स, भागवत ऐकण्यात येते, पाठ ऐकण्याचा बेसिक आहे, इतकं लागत आहे, इतकं आहे आपल्यापाशी आता, म्हणून आपण अधिकारी आहे. काय काय आपल्यापाशी? आपल्यापाशी मनुष्य देह देवानं द्याला, हातचा नाही भेटणं देवानं द्याला. देवे दिला देह भजना गोमाटा. देवानं काय काय दिलेले पाहिलं पाहिजे. देवा हातची गोष्ट नाही, बाजारात भेटत नाही मनुष्य देह.
आणि ईश्वराच्या इच्छेच्या विरुद्ध टिकता बी येत नाही. ईश्वराची इच्छा आता जर नसते तर आता श्वास बंद पडतोय. श्वास बंद पडला की गावातले माणसं ते घरचा जरी माणूस असला तर लाकडाची सोय करते. ध्यानात घ्या, प्रेम नसतं का? प्रेम आहे पण आयुष्य काही नाही, श्वास नाही. मग श्वासामुळं प्रेम करण्यात आपल्यावर लोक. आणि आरोग्यामुळं घरी राहता यायला, गावात राहता यायला नाही, दवाखान्यात ऍडमिट व्हावं लागते. आरोग्य आणि ती ईश्वराची देणगी. पहा, आयुष्य, आरोग्य, देह देवानं दिलेले, म्हणून त्याचा आपण कौतुक केलं पाहिजे, नामस्मरण केलं पाहिजे, आठवण केली पाहिजे, भजन केलं पाहिजे, देवाची सेवा केली पाहिजे. हे देवानं दिले भांडवल. कान दिले, दिले इंद्रिय, हातपाय, कान. म्हणून कानानं त्याचं ऐकलं पाहिजे. कान भरून या ऐकील तुझी कीर्ती, हेची मज विश्रांती देई देवा. डोळे भरून या पाहिल तुझे रूप, हेची मज सुख देई देवा. असं तुकाराम महाराज म्हणजे तुकाराम महाराजाला डोळे कान दिलेले देवानं कळाली. आपल्याला दिली नाही का आपण कळाली नाही? डोळ्याला आपलंच म्हणलो आपण, आपले कुठे दिलेली दुसऱ्यानं? आपल्याला डोळा तयार करता येतो का? पण आपल्या मायबापानं तयार करून द्याला का आपल्याला? मग कोणी एखाद्या साहेबांनी द्याला का? काय योजनात भेटला का एखाद्या? सरकारनं द्याला का घरच्यानं द्याला का आपण केलाय डोळा? देवानं द्यालाय. मग ज्यानं द्याला त्याची आठवण आहे का काही? त्याचे उपकार मानले का? त्याच्या पाया पडून काय खबर असं की बाबा डोळा द्याला तुझे लय उपकार आहे? नाही म्हणलो. एखाद्यानं बिडी दिली तर उपकार वाटतील की आपल्याला टायमाला बाबा नाही म्हणला नाही, आपण मागितली त्याने काय केली, त्यातनंच दिली तर मग आपल्याला करमतच नव्हतं, कसं गेलं झालं असतं, पण वा शेतामध्ये काय दुकान होतं का, आपल्याला पैसे होते, पण तिकून आला बिचारा आणि त्यानं काय दिली, उपकार वाटते. पण डोळा द्यालाय, कान दिले दिले. म्हणून तुकाराम महाराजांना सांगितलं, दिले इंद्रिय, हात पाय कान डोळे मुख बोलावया वचन, इतकं दिलंय. मग इतकं दिलंय आपल्याला, हे पैशानं भेटत नाही. पैशानं व्यवहारातल्या वस्तू भेटत्यान, भाजीपाला भेटन, सोनं भेटन, काही करता येईल, पण ह्या पैशानं वस्तू भेटत नाही. बाजारात आहे का डोळा? बाजारात आहे का कान? बाजारात आहे का मनुष्य देह? बाजारात आहे का आयुष्य? किलोवर का लिटरवर का मीटरवर? नाही. बाजारात भेटतं का आरोग्य? बाजारात भेटती का वाणी? बाजारात भेटती का बुद्धी विकत? नाही का? आपल्याला दिलेली. म्हणून ध्यानात घ्या, जिने दिला त्याशी देहे देवा दान, उत्तीर्ण चरण धरुणी व्हावे. पहा तुकाराम महाराज कशी भक्ती करते. ज्याने हे सर्व दिले त्याच्या सेवेत हे खर्च करावं.
आणि पुन्हा त्यांचे पाय धरून उत्तीर्ण व्हावं की बाबा उपकार आहे तुमचे, मला तुम्ही समज दिलं आणि मी त्याचा प्रयत्न करायला लागलो जसा होईल तसा मला. म्हणून आपण ही सामुग्री घेऊन परमार्थ करा. ही सामुग्री आपल्यापाशी नाही, आपल्याला दिली नव्हती आपल्यापाशी पहिल्यानं. सांगा, तुमच्या आधी जे आता 50 वर्षाचा आहे, 51 वर्षाच्या आधी त्याजवळ मनुष्यदेह होता का? त्याला मनुष्यदेह होता का? जो आता 70 वर्षाचा आहे त्याला 75 वर्षापूर्वी मनुष्यदेह होता का? मग आता भेटलेला आहे, भेटला तर काही पैसे दिले की त्याची? भेटला नाही का? बरं, बिगर पैशाचा भेटला म्हणल्यावर त्यानं आपल्याला दान दिला का नाही देणारानं? मग त्याचे उपकार वाटते का? त्याचा आठवण होती का? त्याची घडी घडी आठवण करा. गुण गाईन आवडी हीच माझी सर्व रूढी, असं त्याचे गुण गावा. त्याचे गुण गात नाही. अरे गुण गावा, गुण ऐका. मग हे भागवत म्हणजे त्या परमात्म्याचे गुण विश्लेषण आहेत. त्या परमात्म्याच्या गुणाचं, नावाचं, रूपाचं, स्वरूपाचं महिमा नाही याच्यात, ते ऐकावं आपण. म्हणून ऐका आधी तुम्ही भक्त भागवत. आपण भागवत ऐकायलो, आपल्याला भागवत ऐकायची इच्छा झाली, ही पण देवानंच आपली सद्बुद्धी दिली आपल्याला. ध्यानात घ्या, ही सद्बुद्धी टिकत नसती. मग इतक्या बेशिकवर आपण भागवत ऐकायला लागलो, पाठ ऐकायला लागलो. माय बाप हो, हे टिकाऊ नाही. आज सद्बुद्धी, उद्या सद्बुद्धी राहील का नाही कोणास ठाऊक. म्हणून तुकाराम महाराज विनंती करते की महाराज माझी सद्बुद्धी टिकून ठेवा देवा, दुर्बुद्धी ते मना कदा नको नारायणा. दुर्बुद्धी येऊ देऊ नको, म्हणजे सद्बुद्धी टिकव माझी, असा त्याचा अर्थ आहे. ही सद्बुद्धी उद्या बी राहिली पाहिजे. आज जसं भागवत ऐकायला तसं उद्या बी ऐकावं वाटलं पाहिजे. यंदा जसं ऐकलं तसं पुढे बी ऐकायची बुद्धी राहिली पाहिजे. बुद्धी तशी राहिली तरच फायदा आहे, नाही तर काही फायदा नाही. मनुष्य देह आहे, बुद्धी जर बदलली तर मग दुसरेच कामं करीत बसतो तो. दुर्बुद्धी झाली तर दुसरेच कामं करीत बसतो. मग काही कामी नाही मनुष्य देह. म्हणून आपल्याला मनुष्य देह भेटलाय, आपण भागवत ऐकायला आलो आणि भागवतातली एक एक गोष्ट आपल्याला कळून घ्यायची आता की नाथ बाबा काय काय सांगायले. नाथ बाबानं गणपतीचं आपल्याला स्वरूप सांगितलं, नाथ बाबानं सरस्वतीचे आपल्याला उपकार सांगितले, सरस्वतीचं काय काम आहे ते सांगितले. नाथ बाबानं साधू संतांचं कसं महिमान आहे, त्याचे कसे आशीर्वाद असते, ते कसे सामर्थ्यवान आहेत, साधू संतांचे कसे अवतार आहेत, त्यांनी आपल्यासाठी काय काय खास्ता खाल्ल्यात, त्याची काय भूमिका आहे, काय सुख असते संत संगतीचं, हे नाथबाबानं सांगितले. नाथबाबानं कुलदैवतेचं वर्णन केले काल. नाथबाबानं आता गुरुचं वर्णन मांडले काल दुपारपासून की माझे जनार्दन स्वामी, माझे गुरु, माझ्या गुरुची काय भूमिका आहे.
आणि मग गुरुचं वर्णन केल्यावर गुरु म्हणले की आता बस कर, लय वर्णन केलं तो, लय जणांचं केलं ना, आता माझं बी केलं, आता याच्यात वेळ घालू नको, आता ग्रंथाला सुरुवात कर. खूप झालं तुझं गुरुचं वर्णन करायचा, तुला छंद आहे तो चांगला बी, पण आता ग्रंथ विस्तार व्हायला लागलाय, आता हे वर्णन पुरे कर. तुला सर्व देवाची, गणपतीची, सरस्वतीची, साधू संतांची आणि माझी बी सर तुला परवानगी करपाय आज्ञा आहे, तू आता ग्रंथाला सुरुवात कर. मग असं ऐकल्यावर नाथ महाराजांना गुरुचा असा शब्द ऐकला, वरदान ऐकलं आणि गुरुचा वरद हस्त ऐकल्यावर ही स्तुती सांगून निरूपण करायला सुरुवात केलेली आहे. कोणी? नाथ बाबानं. नाथ.